कंटिन्यू रडतोय तुम्ही गेल्यापासून.
शाळेत आलोय.
क्यू थांब ना थोडा वेळ, एकच तास आहे कार्यक्रम.
मी आणि टोपी का घातली नाही? हा,
हा, आई बरोबर पाठव.
टोपी घालायची.
प्रियांशी बेटा,
काय
चप्पल तिथं काढ. इशिता काम चप्पल काढ. आवाज करा दीदी त्याला, मिस थोडा आवाज करा. बसा.
हा,
चालता येतंय का?
ह्याला पण लावा मी.
अरे वा शंभू, किती छान आले, मोठे वारकरी आले.
शंभू छान दिसतोय हा. मोठे, सगळ्यात मोठे वारकरी.
किती छान दिसतोय.
ह्याला लावा मी. यो.
चला आत बसायला बाहेर आता नाही काय मिळणार संपलं.
जावा जावा जावा, तुम्ही लावा, नाही रडत ना तो शांत. येऊ, छान दिसतोय शंभू. मग तुला लावायचं गंध, गंध लावायचं तुला.
शंभू शंभू, हे बघ फोटो काढतात तुझा.
किती छोट आहे बया.
रडू नको, रडू नको, फोटो खराब होईल,
फोटो काढते तो.
रडू नको, रडू नको, रडू नको बाळा.
फोटो खराब होईल, रडू नको.
गंध लावूया बघ, गंध लावूया.
हम्म.
इकडं करा फोटो काढायचं म्हणलं हसायचं, रडायचं म्हणलं झालं.
फोटो नाही, लाईव्ह वर आहे.
शंभू वाजले लाव.
अच्छा, अरे
शंभू
शंभू बघ मिसकडे.
हे छान दिसतोय शंभू.
प्रथमेश हाय कर.
हा, थांब, आपण लावू गंध.
दीदी हाय कर.
काव्या,
हाय कर शार्वी.
मला लावायचं नाहीये. इथं बस, इथं बस माऊली
ए ए पटकन खाली ठेव.
ही वाजव, ही वाजव. हा, बस बस.
जाऊ का बिट्टू?
चप्पल बघू आपण.
मॅट आणा ना अजून, मॅट आणा.
अकरा वाजता येऊ ना न्यायला? चालेल.
किती वाजले?
त्यांचं फोटो सेक्शन चाललंय तिकडं.
देवांश देवांश बांध ना, ये ना.
काय झालं?
काय ना,
मी म्हणलं काय झालं?
शूटिंग चालू आहे ना. थांबाय पाहिजे होतं आपण पालखीपर्यंत, आहे का नाही?
काय म्हणतात मॅडम? जा म्हणतात का?
आणि मग आपण काय थांबायचं का? थांबायचं का सांगा?
तेच म्हणलं थांबायचं मग.
ही दीदीच्या स्कूल मधलं आहे बघा, पोद्दार जम्बो स्कूल आहे. मुलं तुम्हाला आत्ताच दाखवलेत मी. हे बघा एरिया कसा आहे आमच्या इकडचा सगळा.
तुम्हाला दाखवते अजून एकदा मी, थांबा ट्राय करते, दाखवते टीचर ओरडतात का काय परत नाही का. तुम्हाला दाखवते बघा. सगळे लोक बसलेत पोरं.
टाळ वाजवा. लांब बसतेत ना.
टाळ वाजव.
जा पप्पांकडे जा जा तिथं. काय थोडं पुढे यावं.
एकच मिनिट.
रुमाल कोणाचा आहे? तुझा आहे का?
कुणाचा आहे? तुझा आहे? कोणाचा आहे नॅपकिन हा?
मी त्याला टाळ देऊ का हो?
मीच आहे हो.
टाळ देऊ ना. काय म्हणते?
मीच आहे शंभूच आहे.
टाळ राहू एक्स्ट्रा, कुणाला लागेल तर.
नाही, मीच आहे, मीच आहे.
त्याला तर नाही लागणार, पण कुणाला लागले तर. हि हिने आणली का टाळ? तुळस का घेऊन आला तुम्ही मग तिला? ती बाहेर गेलती. तुम्ही का आणलं तिला मग? तो बघ तो काय करतो, आपल्या करतो बांधतो.
डावा कसं बंद
थोडं पुढं
टाळ वाजव हा.
हे असं वाजवायचं.
Otherwise, I have that sari, I have like this uniform, I have टाळ, I have this also. All ornaments I have. हे असं वाजवा. बघू
व्हिडिओ व्हायरल झालाय तुमचा बरं का.
ओ my God,
one point one K गेलाय.
आम्हाला नका घेऊ.
असू द्या की, काय झालं आता, लाईव्ह वरच आहे.
हा? येऊ दे, जाऊ दे, आता पाऊस पडेल, आपण त्यात भिजूया.
गार्गी इकडे ये.
शिवांश झालाय ना? हा पांडुरंग शिवांशला गेलाय ना? फोटो सेक्शन चाललंय. हा
हे दोघंच मागे राहिले अजून. गार्गी इकडे ये, आपण एक जण लावू.
कुणाचं? यांना तुळस असते.
तुळस आहे त्यांना ना
हे बाबा, हे लाव ना, तू बंद कर ना. हे धर.
दिदो, तुळस घ्या नंतर डोक्यावर. हा आदित्य रडत होता.
आधी घ्या दीदी त्याला.
<laughs> अरे दोघींनी मॅचिंग केलंय का काय?
ए
<laughs> तिथनच घेतली तुम्ही पण.
या सेम आहे.
मी सांगितलेलं त्यांना काल प्रगती मधनं घ्या म्हणून.
पण ते गेलं वारीला, त्यांना परफ्यूम लावता
कुठून घेतली?
प्रगती.
येतो.
हम्म.
मला का वाटत तरी
ते बांधता येत नाही, ते तिथंच बांध.
बांधलं का बघू. नील शो मी. हा, व्हेरी नाईस,
हम्म
त्यांना मस्त तुरा वगैरे काढता येतो, पण ते गेलेत वारीला.
व्हेरी नाईस. असू द्या.
छान छान छान.
थोडं लवकर आला असतं गार्गी, तुला पण पण बनला असतं.
नाही रे दादू, मी कसं थांबू?
आपण तिकडे जाणार आहोत, तिकडे जाणार आहोत.
नाकातलं निघलं का तुझ्या? तिच्या नाकातलं घाला बरं.
हा ना.
दिदी नाकाला हात लावू नको, तुझं बी निघल ती.
छोटा वारकरी असा. ए बस इथं बाळा, चल बस तिथं, बस तिथं जा बसा.
चला चप्पल काढा, चला.
Tanvi, remove your shoes there. Tanvi.
चप्पल काढ, चप्पल.
बस ना खाली, खाली बस.
हम्म. टू पॉईंट टू के वर गेलाय लगेच लाईव्ह वर.
लवकर येते मम्मी.
सिल्वर बटन येईल की आता आम्हाला. पेमेंट चालू आहे.
अयो शंभू, शंभू कुठे चाललाय?
बाहेर नको जाऊ बाळा, तिथं जा जा बाबू तिथं जा, तिथं बस, तो तिथं दादा पशी बस.
आतमध्ये बस या. शंभू इकडे ये बस.
तन्वी त्याला घेऊन बस की तन्वी, तो रडतोय ना.
लगेच येणार आहे. तू रडू नको, शांत बस.
बाय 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 कर मम्मा.
बस इथे, इथं बस. बस तन्वी पशी, तन्वी पशी. दे इकडे.
बाय.
जाऊ का?
बाय. शांत बसायचं, रडायचं नाही अजिबात. शांत बस, रडू नको, शांत बस.
थांब, फोटो आदित्य धर. इकडे ये.
आधी
देवांश. हा, टाळ पण आहे त्याला, तो छान टाळ पण आणलाय तो.
जरा हे बघ, असं वाजवायचं, हे बघ, हे बघ, हे असं वाजव.
सांगा त्याला वाजव. थांबा,
वाजवत बसलं.
तिथं राहू द्या, मम्मीला फोटो काढायचा असेल तर.
ही बॅग. शंभू बघा की शंभू.
हो.
परत पोरं ठेवत नाहीत मोकळं.
हा तेच ना. हो, तिथं काढायला पाहिजे.
तेवढ्या पुरतच रडतोय तो, परत व्यवस्थित
हा,
नाही, हे लय छान राहतो अहो, वाटणार पण नाही.
आहे.
परत सगळं हे होऊन जात.
तो सगळ्यात लहान आहे तरी राहतो.
आमच्या सोसायटीच्या इथलंच आहे की.
होय का?
हम्म.
आणि चांगला राहतो, काय नाही असं.
लहान आहे ना.
त्याची मम्मी आहे तोपर्यंत रडतो, त्या मम्मीला वाटतं रडतोय की काय,
देवांश, इथं दोन मिनिटं उभा राहा रे, एक फोटो काढून द्या.
होय.
म्हणजे असं तेवढं त्यांना जात नाही तरी.
चप्पल काढ बाळा देवांश, चप्पल काढ.
गेली की लगेच ती.
हम्म.
तेजसच्या शेजारीच आहेत बघा हे.
होय.
हम्म.
तेजसने कुठं घेतलंय?
हिथंच घ्यायचंय त्याच. केवढं मोठं तेजसचं कानावरनं गेलं.
काय झालं?
त्याला त्रास होत होता अहो, सांगेन आता नंतर. पोराला न पुनर्जन्म झालाय लेकराला. मग.
ते आपलं जवळ असलेलं बरं असतं छोट्या मुलांना.
हम्म.
तर पायाला फटके देईन ना मी.
पिले ए बापू
असं बस बाळा सरळ.
सरळ बस.
तूच काढून ये जा.
तन्वी इकडे बघ. हम्म.
रोड मध्ये ठेवलंय की हो.
सिमेंटची पोती काढ.
हा अक्षरा आणि ह्याला घ्या.
दीदी, मावशी, हे शूज काढावं काव्याचा. काव्याचा हा.
काढ.
अगं बाय लड्डू
हा ये इकडे चला.
लड्डू आला लड्डू.
अरे वा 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 वा, विठ्ठल आला.
ह्याला
रडायचंय कशाला शिवांश एवढं?
बघ रुक्माई.
हा थांब, थांबणार आहे मी इथं.
थांबू द्या मम्मीला, थांबून देते.
हम्म.
हा, तिकडे जायचंय आपल्याला. काय नाही, थांबून देतो. अक्षरा चल बा आतमध्ये ये बसायला.
शिवांश खाली उतर. चल.
आणि मग पुढं
हम्म.
सगळे वारकरी विठ्ठल रुक्मिणीची वाट
शांत ठेवणार ना.
आम्ही असलं की रडते तर पण ऍडजस्ट करून बसेल.
बघतायत की.
आपलीच आहेत.
पाण्याची बॉटल आहे त्यांची, तुळस मध्ये तिची.
दोघांच्या विठ्ठल
शिया हिचा ऋतुजाचं पोरग. हम्म. तुम्हाला काय झालं? मुलगा का मुलगी?
हा
मुलगा का मुलगी?
मी काय झोपून आले अहो, लय रडतय राहत नाही.
किती महिन्याचा झाला?
काय मी कपडे हे चेंज करून येते माघारी.
अकरा वाजता सुटायचंच आहे की.
हो परत येते, रिटर्न येते. तिकडे चल, तिकडे चल.
चला.
ए मावशी नंतर येते परत. तुझा सँडल काढावं.
काढते.
Let's just three of them will go. Take the two of
तिची तुळशी द्या तिच्या डोक्यावरती.
हा
हा तिथे. हम्म.
चला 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 स्टार्ट करू आपण.
चला ए बाळा जाते मी. हा बाय बाय.
चला इथं बस.
कोण पडलं बाय? हे बघा दीदीचे बाबा कुठे बसलेत बघा. मी काढणार आहे लाईव्ह वरती थोड्या वेळाने, अजूनच काढणार आहे बघा. पण ती कसं झालंय, लाज वाटते, सगळ्या टीचर लोक आहेत त्याच्यामुळं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye
हम्म.
bye bye. व्हायरलच केलं म्हणलं मॅडमला तुमच्या.